चला हा मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. भूमी अभिलेख भरती अर्थात भूकरमापक जे पेपर्स आपण बघतोय आणि इथे डिपार्टमेंट विषयी जे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात त्या संदर्भात काही पेपर्स आपण बनवलेले आहेत. महाराष्ट्रातील भूमी अभिलेख विभागामध्ये मोजणीसाठी प्रामुख्याने कोणतं साधन वापरलं जातं? बघा, पंचवीस प्रश्न आपण बघणार आहोत आणि पंचवीसही प्रश्न तुमचे तोंडपाठ असले पाहिजेत असं मला वाटतं. थेलो थेडो लाईट, पट्टी व साखळी, जीपीएस व ड्रोन, वरील सर्व. मी तुम्हाला जो बेसिक लेक्चर जे घेतलंय ना abhyas katta ऍप्लिकेशनवर, त्यात याचा उल्लेख केलेला आहे, चुकणार नाही तुमचं. एकतर पट्टी आणि साखळी ही साधनं इथे अनिवार्यच आहेत तुम्हाला जेव्हा नोंदणी मोजणी करायची तेव्हा. पुढचं, सातबारा उतारा कोणत्या कार्यालयातून? आता तुम्ही म्हणाल सातबाऱ्याचा आणि भूमी अभिलेखचा काय संबंध? तर मी एक कायदा तुम्हाला सांगितला एकोणीसशे सहासष्टचा जो जमीन महसूल संहिता आहे तो कायदा इकडे महसूल विभाग आणि इकडे भूमी अभिलेख विभाग दोघांनाही म्हणजे लागू आहे सेम. त्या कायद्यानुसारच भूमी अभिलेखचं कामकाज चालतं हे आपल्याला माहित असलं पाहिजे. आणि मग तुमचं उत्तर तलाठी येतं, म्हणजे तलाठी कार्यालय आणि भूमी अभिलेख कार्यालय, थोडक्यात भूकरमापक, हे थोडेसे एकमेकांना सपोर्टिव्ह आहेत, दोघांना एकमेकांशी समन्वय साधावा लागतो हे आपल्याला माहित असलं पाहिजे. महाराष्ट्र भूमी अभिलेख विभागातील भूकरमापक या पदासाठी नियुक्ती कोणत्या विभागामार्फत? बघा आता सरळ तुम्ही फॉर्म भरलेले आहेत किंवा भरत आहात आणि भरून टाका, ज्यांचं ज्यांचं क्वालिफिकेशन या ठिकाणी आहे त्यांनी भरून टाका. तुमचं डिप्लोमा सिव्हिलमध्ये असेल किंवा I T आयचा भू करमापकचा कोर्स झालेला असेल, लँड सर्वेअरचा कोर्स झाला असेल तर तुम्हाला फार मोठी संधी या ठिकाणी आहे. आता विभाग कोणता मग? महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, कृषी विभाग, वित्त विभाग. इथे काही भूमी अभिलेख विभाग नाहीये, तुम्हाला मी आधी सांगितलं. इथे महसूल विभागाचा हा संबंध येतो. काय? महसूल विभागाशी संबंधित आहे. पुढे जातोय, महाराष्ट्रामध्ये भूमी अभिलेख संगणकीकरण प्रकल्पाला काय नाव देण्यात आलंय? बघा, भूमी अभिलेख संगणकीकरण म्हणजे आपलं जे काही रेकॉर्ड आहे, लँड रेकॉर्ड आहे, ते सगळं आता डिजिटल स्वरूपात आणण्याचा त्या ठिकाणी जो प्रकल्प झाला. आपलं जमीन, भूलेख, ई मोजणी, महाभूलेख. बघा तुम्ही दोन कट करणार आहे मला माहिती आहे. एकतर तुम्ही आपलं जमीन हे तुम्हाला माहिती हे नाहीये आणि ई मोजणी नाहीये, पण भूलेख की महाभूलेख. आता बरेच वेळेस आपल्याला काय वाटतं कोणत्याही प्रकल्पाच्या आधी महा असं वापरलेलं असलं पाहिजे, पण तसं इथे काही नाहीये. भूलेख हा तो प्रकल्प आहे. कोणता? भूलेख नावाचा प्रकल्प आहे. पुढे फेरफार नोंद मुख्यत्वे कोणत्या बाबतीत केली जाते? बघा, फेरफार नोंद, जमिनीचं नाव बदलणं, पीक पद्धती बदलणे, जमिनीच्या मालकीतला बदल, कर आकारणी, फेरफार नोंद. बघा आता याला इंग्लिशमध्ये म्युटेशन एंट्री असा शब्द आहे. कधी होते हो फेरफारची? एक जनरल तुम्ही शेतकऱ्यांची मुलं असाल तर तुम्हाला माहित असेल, जमिनीच्या मालकीत बदल झाला म्हणजे तुम्ही रजिस्ट्री केली. थोडक्यात रजिस्ट्री कधी होते? मुद्रांक आणि नोंदणी शुल्क विभागात जाऊन तुम्हाला ते नोंदणी शुल्क भरावं लागतं. नंतर त्या ठिकाणी एकाच्या नावावरून दुसऱ्याच्या नावावर होते, पण फक्त तेवढं केल्यानं होत नाही. फेरफार झाल्याशिवाय तुमची जमीन तुमच्या नावावर येत नाही, तुमच्या सातबाऱ्यावर तुमचं नाव येत नाही, हे लक्षात ठेवा. पुढे महाराष्ट्रामध्ये जमीन मोजणी व नकाशे तयार करण्याचं काम कोणत्या अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली केलं जातं? बघा, जमिनीची मोजणी करणं, जमिनीचे नकाशे तयार करणं महाराष्ट्रातील तहसीलदार, जिल्हाधिकारी, उपअधीक्षक भू अभिलेख, महसूल आयुक्त, बघा या विभागामध्ये कोणती पदं आहेत तेही तुम्हाला कळत आहे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय सरळ आहे, भूमी अभिलेखचे उपाधीक्षक, डीवायएसपी आपण त्यांना म्हणूया, भूमी अभिलेखच्या त्यांच्या मार्फत या ठिकाणी हे केलं जातं. ते जिल्ह्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी असणार आहेत. महाराष्ट्रामध्ये संपादन अधिकारी, बघा ॲक्विजिशन ऑफिसर कोणत्या किंवा कशाशी संबंधित असतात? बघा आता संपादन अधिकारी तुम्हाला माहिती का? संपादन म्हटल्यावर तुम्हाला लगेच कळेल की अरे भूसंपादन येतं, कधीतरी रस्ता होतो, एखादा मोठा महामार्ग असेल किंवा एखादा सरकारी प्रोजेक्ट असेल, त्या ठिकाणी जमिनीचं संपादन केलं जातं. मग त्या शेतीमालकांना विशिष्ट असा मोबदला दिला जातो, त्याचाही कायदा आहे. ओके, मग संपादन अधिकारी जमीन खरेदी, जमिनीचं अधिग्रहण, जमिनीचं हस्तांतरण, जमिनीचं कर निर्धारण. बघा शब्द किती असे सारखे सारखे शब्द आहे. म्हणजे काही ना वाटेल अरे खरेदी करण्यासाठी असू शकतो, अधिग्रहण, हस्तांतरण, काही ना हस्तांतरण वाटेल, त्याला अधिग्रहण असा शब्द आहे. जमीन संपादन करणे म्हणजे अधिग्रहण करणे, ताब्यात घेतं सरकार त्या ठिकाणी ती जमीन मोबदला देऊन. ओके, आणि समोरच्या व्यक्तींचं सुद्धा म्हणणं मानून हे करून घेतलं जातं, ऐकून घेतलं जातं. पुढे जमाबंदी म्हणजे काय? जमाबंदी जमीनदाराची कर आकारणी, महसूल खात्याची वार्षिक ताळेबंद नोंद, शेती नकाशाची प्रत, पिकांची फेरफार नोंद माहीत पाहिजे. जमाबंदी आयुक्त, तुम्ही जेव्हा तुमची भरती निघालेली आहे, तुम्ही जेव्हा जाहिरात वाचाल तुमची याची भूकरमापकची, तेव्हा जमाबंदी आयुक्त पुणे हे तुमचे कंट्रोलर आहे, तुमच्या भरतीवर नियंत्रण करणारे अधिकारी आहेत. मग जमाबंदी हा शब्द, त्याचा अर्थ तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. महसूल खात्याची वार्षिक ताळेबंद नोंद, त्याला आपण जमाबंदी असं म्हणतो. खातं महसूल आहे, त्याची वार्षिक ताळेबंदाची जी नोंद असते ती म्हणजे जमाबंदी, हे लक्षात ठेवा. पुढे जातोय, महाराष्ट्रामध्ये भू अभिलेख संचालक मुख्यालय कुठे बघा, भू अभिलेख संचालक म्हणजे प्रमुखच म्हणून आपण त्यांना, संचालक म्हणजे ते महाराष्ट्राचे प्रमुखच आहेत त्या डिपार्टमेंटचे. ते कुठे बसतात, त्यांचं कार्यालय कुठे आहे? पुणे, नागपूर, मुंबई, औरंगाबाद, अर्थात छत्रपती संभाजीनगर. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल.
बघा बरं का, उत्तर आलं पाहिजे, उत्तर देता आली पाहिजेत. कुठे? पुण्याला आहे, मुख्यालय पुण्याला आहे. ओके, आणि मी ती बेसिकची पीडीएफ तुम्हाला आता तुमच्या ॲपमध्ये, तुमच्या बॅचमध्ये अपलोड करून टाकतो, ती तुम्हाला एक दोन दिवसात अवेलेबल होऊन जाईल. सगळा जो डाटा आहे, बेसिक डाटा, तो वाचला पाहिजे एकदा परीक्षेला जाण्यापूर्वी तुम्ही. महाराष्ट्र भू अभिलेख विभागामध्ये अर्जुन मोजणी म्हणजे काय? बघा, अर्जुन मोजणी, बरेच जण फॉर्म भरतायत पण अजून अभ्यासाला सुरुवातच नाही केली, काय वाचावं कळतच नाहीये. अशाने चालणार नाही. तुम्हाला योग्य तुम्हाला सगळा सिलेबस मी या ठिकाणी डिकोड केलेला आहे. सिलेबसनुसार कसा अभ्यास करायचा ते सगळं मी तुम्हाला abhyas katta ॲपला सांगितलेलं आहे. abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी भूकरमापकची बॅच आहे, ती जॉईन करा, तुम्हाला योग्य दिशा भेटेल आणि योग्य पद्धतीने लवकर अभ्यास सुरू करा. तुमची तारीख डिक्लेअर आहे, तुमच्याकडे एक महिना आहे मॅक्झिमम, त्याच्यापेक्षा जास्त वेळ नाहीये. ज्यांना पोस्ट काढायची त्यांच्याकडे सांगतोय काय, अर्जुन मोजणी म्हणतोय, प्राथमिक मोजणी, संगणकीय मोजणी, उपमोजणी, विशेष मोजणी, कशाला म्हणतो आम्ही अर्जुन मोजणी? दहा नंबरचा प्रश्न आहे, जी विशेष मोजणी केली जाते स्पेशल, तिला आम्ही अर्जुन मोजणी असं त्या ठिकाणी म्हणत असतो. महाराष्ट्रातील कोणतं गाव पहिलं डिजिटल सातबारा उपलब्ध करणारं गाव होतं हे तर माहीतच पाहिजे. डिजिटल सातबारा पहिल्यांदा उपलब्ध करून द्या. वर्धा, बारामती, शिरूर, तळेगाव. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिलं बघा बरं का, डिजिटल गाव बारामती. आपल्याला माहिती बारामती, शरद पवार वगैरे त्यांचा तो बालेकिल्ला, त्या अनुषंगाने तिथे एक प्रगती आपल्याला दिसून येते. पुढे महाराष्ट्रामध्ये जमिनीच्या नोंदीत पीक पद्धती नोंदवली जाते, ती कोणत्या दस्तऐवजात असते? बघा, पीक पद्धती म्हटलेलं आहे, पीक पद्धती शब्द जरा नीट समजून घेण्यासारखे आहेत. ती कशात? हक्कपत्रामध्ये असते, सातबाऱ्यामध्ये असते, आठमध्ये असते, फेरफार नोंदवहीमध्ये असते. पीक पद्धती बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पीक पद्धती जी आहे ती सातबारा उतारा जे आहे यावर नोंदवली जाते, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. मोजणी विभागातील कंपास कशासाठी वापरतात? बघा, कंपास म्हटलेलं आहे. कंपास काय वापर आहे? दिशा मोजायची, अंतर मोजायचंय, जमिनीचं क्षेत्रफळ मोजायचंय, जमिनीचा कर ठरवायचा आहे. कंपास आपण लहानपणी कंपास पाहिलेला आहे. आता इथे कशासाठी त्याचा वापर आहे? तेरा नंबरचा प्रश्न आहे, जी दिशा असते ना, दिशा, डायरेक्शन त्या कंपासच्या माध्यमातून आपल्याला कळते. उत्तर दिशा कोणती आहे, दक्षिण कोणती आहे, कारण नकाशामध्ये जे दर्शवलं जातं, जे दिशादर्शक आपण म्हणत असतो ना, ते त्याच्याशी हा संबंध आहे. महाराष्ट्र भू अभिलेख विभागामध्ये फील्ड बुक म्हणजे काय? हे बघा, आता एक फील्ड बुक माहीतच पाहिजे तुम्हाला, तोंडपाठच पाहिजे. फील्ड बुकवर प्रश्न येऊ शकतो. दिशा मोजणे, अंतर मोजणं, जमिनीचं क्षेत्रफळ मोजणं, जमिनीचं कर मापन करणे, फील्ड बुक. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फील्ड बुक इथे ना ऑप्शन चुकले खरं म्हणजे. फील्ड बुक जे असतं ना ते त्या नोंदी जिथलची मोजणी केलेली आहे त्या ठिकाणच्या नोंदी ठेवण्यासंदर्भात ते असतं. ओके, पुढे महाराष्ट्रातील नकाशा आणि क्षेत्रफळ यातील विसंगती दूर करण्यासाठीची योजना कोणती आहे? बघा, नकाशा आणि क्षेत्रफळ.
नकाशा दाखवतोय वेगळंच आहे, क्षेत्रफळ वेगळंच भरतंय, जमत नाहीये, मिसमॅच होतोय. मग भूलेख प्रकल्प, ई मोजणी प्रकल्प, महाभूमी योजना, भू अधिकार योजना. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय त्या ठिकाणी ई मोजणी प्रकल्प असं त्यास म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? ई मोजणी प्रकल्प असं त्यास म्हटलं जातं. हा बघा मित्रांनो, abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. काही अडचण असेल, हा नंबर आहे, नवीन बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल, लिंक पाहिजे असेल ऍपची वगैरे, तर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता त्या नंबरवर. ज्यांनी बॅचेस घेतलेले आहे, ज्यांना नोट्स पाहिजे त्यांनी सुद्धा इथे रिसिप्ट पाठवून द्या. फास्ट ट्रॅक बॅच आपण चालवतोय बघा, लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपात चालवतोय. संध्याकाळी साडेसात आणि दहा वाजता लाईव्ह सेशन होत आहेत, त्यालाही तुम्ही जॉईन होऊ शकतात आणि रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा बघू शकतात abhyas katta ऍप्लिकेशनवर. जमिनीचा प्रकार ओळखण्यासाठी कोणत्या खात्यातील नोंदी पाहिल्या जातात? बघा प्रकार, कोणत्या प्रकारची जमीन आहे कसं कळणार, कुठे कळणार, नोंदी कुणाच्या बघायच्या जमिनीच्या प्रकारासाठी? आठ उतारा, सात बारा उतारा, गाव नकाशा, फेरफार वही. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा, कोणत्या, तर सात बाराचा उतारा जो आहे त्यावर याची नोंद असणं आवश्यक असते. आता ती प्रत्यक्षात किती असते, काय असते तो विषय. जमिनीचा प्रकार म्हणजे बघा, आ, वर्ग एकची जमीन आहे, वर्ग दोनची जमीन आहे. वर्ग दोनच्या जमिनीचं तुम्हाला रजिस्ट्री करता येत नाही हे माहीत असावं. महाराष्ट्रामध्ये हद्द निर्धारण, त्याला बाउंड्री डिमार्केशन असं म्हणतोय आम्ही, ते कोण करतं बघा. हद्द निर्धारणाची पॉवर कोणाला आहे? तलाठी, भूकरमापक, तहसीलदार, जिल्हाधिकारी. हद्द निर्धारण सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ती पॉवर भूकरमापकाला आहे. हे गाव पातळीवरचं हे पद आहे, अत्यंत महत्वाचं असं हे पद तुमचं आहे. साखळी पद्धतीने मोजणी ही कोणती पद्धत आहे मोजणीची? रेखीय, कोणीय, त्रिकोणी, संगणकीय मोजणी. साखळी पद्धतीने जी मोजणी केली जाते. अठरा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. साखळी पद्धतीने केली जाते तिला रेखीय मोजणी असं म्हटलं जाते. एका सरळ रेषेमध्ये त्या ठिकाणी ती मोजणी केली जात असते. महाराष्ट्र भू अभिलेख विभागाची स्थापना कोणत्या शतकात झाली? बघा भू अभिलेख विभाग कधी झाली, शतक विचारलं तुम्हाला, सोळावं, अठरावं, एकोणविसावं, विसावं. महाराष्ट्र भू अभिलेख विभाग. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकोणविसाव्या शतकामध्ये या ठिकाणी ही स्थापना होते. ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये हा विभाग उदयाला येतोय. महाराष्ट्रातील जमीन नोंदीत खाते क्रमांक कोणाशी संबंधित असतो? बघा खाते नंबर जमिनीचा, बँक खातं, शेतकऱ्याची जमीन, जमिनीचं कर, तहसीलची नोंद, खाते क्रमांक. कसं म्हणणार? गट नंबर माहित असतो आपला, खाते नंबर सुद्धा असतो. तुम्ही जेव्हा हे बघतात, सात बारा उतारा बघतात ना, तेव्हा त्याच्यावर खाते क्रमांक असतो म्हणजे असतोच, त्याशिवाय सात बारा उतारा कम्प्लीटच होत नाही. मग काय, शेतकऱ्याची जमीन आहे का तिच्याशी संबंधित हा खाते क्रमांक असतो, हे लक्षात ठेवा.
पुढे जातोय आपण. महाराष्ट्रामध्ये गाव नकाशा कोण तयार करतो? बघा, विलेज मॅप कोण तयार करतो हे फार महत्वाचं आहे. हा गाव नकाशा म्हणजे याच्यामध्ये सगळे गट नंबर्स त्या ठिकाणी दिलेले असतात, त्याचा नकाशा असतो, त्याचा आकार असतो. ग्रामसेवक, भूकरमापक, तलाठी, तहसीलदार जेव्हा जमिनीची मोजणी होती तेव्हा हा नकाशा ग्राह्य धरला जातो. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ते काम भूकरमापकालाच करावं लागतं. महाराष्ट्रातील कृषी जमीन आणि बांधकाम जमीन हे वर्गीकरण करायचं आहे, कारण कृषीसाठी कोणती आणि बांधकामासाठी कोणती हे त्या ठिकाणी जाऊन पाहणी करून त्या ठिकाणी त्याला तसं मार्किंग करावं लागणार. ते कोण करणार? तलाठी, तहसीलदार, जिल्हाधिकारी, नगर रचना अधिकारी. बघा आता इथे ऑप्शन्स थोडे वेगळे आहेत, नीट व्यवस्थित उत्तर द्यावे लागतील. अशा ठिकाणी गोंधळ होऊ शकतो. बघा तुम्हाला फक्त भूकरमापक आलं विषय तुम्हाला सोपा वाटतो, पण कृषी जमीन आणि बांधकाम जमीन हे वेगळे पण जे मांडायचं आहे ते कोण करणार? तर हे कलेक्टरला या ठिकाणी बघा एन ए आपण म्हणतो ना, एन एचं हे काढले आम्ही, नॉन कृषी म्हणजे अकृषक परवाना वगैरे हे कलेक्टरच्या हातात पॉवर असतात त्या डायरेक्ट. महाराष्ट्रातील मोजणी खंड म्हणजे काय? बघा मोजणी खंड, जमिनीचं विभाजन, मोजणी पद्धत, मोजणी कार्यालयाचा भाग, कर निर्धारण, मोजणी खंड आम्ही कशाला म्हणतोय? तेवीस नंबरचा प्रश्न आहे, मोजणी कार्यालयाचा जो भाग असतो त्याला मोजणी खंड असं म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये जमीन नोंदणीतील आठ उतारा कशासाठी वापरला जातो? बघा आठ अ चा उतारा, कर आकारणी, जमिनीच्या मालकीचे पुरावे, जमिनीचे भाडे करार, कृषी पिकांची माहिती. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, जमिनीच्या मालकीचे पुरावे म्हणून या ठिकाणी आठ अ चा उतारा जो आहे तो वापरला जातो, लक्षात ठेवा. पुढे महाराष्ट्र भूमी अभिलेख विभागातील सर्वे नंबर म्हणजे काय? सर्वे नंबर कशाला म्हणतो आम्ही? जमिनीचा कर क्रमांक, नकाशा क्रमांक, मोजणी क्रमांक, ओळख क्रमांक. बघा बरं का, सर्वे नंबर आम्ही कशाला म्हणतोय? पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जो जमिनीचा मोजणी क्रमांक असतो का त्याला सर्वे नंबर असा आम्ही म्हणत असतो. एक जनरल प्रश्न या ठिकाणी आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, पीडीएफ तुम्हाला देतोय. पाच टेस्ट पेपर एकशे पंचवीस प्रश्नांच्या बनवलेले आहेत टोटल मिळून. एवढे वाचले तरी डिपार्टमेंटची माहिती तुमची चुकत नाही. आणि इतर मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के ते मी लाईव्ह स्वरूपात घेतो आहे. बेसिक लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपात टाकलेले आहेत. तुम्ही जा, abhyas katta ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी चेक करा, डेमो बघा आणि जॉईन व्हा. थांबूया, धन्यवाद.